बीड ऑनलाईन ज्ञानभूमीत आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये असंख्य महिला आलेल्या आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत, कशासाठी त्या जमल्यात, काय एकंदरीत मागणी केली आहे, आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, पाहिलं गेलं तर शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये असंख्य महिला आल्या आहेत, काय मागणी, काय सांगाल?
आमची मागणी जातीवादी मानसिकतेचा अनिल मिश्रा, जो ग्वालियरचा वकील, बार काउन्सिलिंगचा माजी अध्यक्ष आहे, त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केलेला आहे, संविधानाचा अवमान केलेला आहे, आमच्या समस्त म्हणजे भारतवासियांचा अपमान केलेला आहे. मग बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नाही म्हणतो, बाबासाहेब गंदा आदमी आहे असं बोलतो, बाबासाहेबाचं नाव संपवायचं असं बोलतो. याला कुणी अधिकार दिलेले आहेत? हा हो रील बनवायला लागला. त्याचे जो 4-2 लोक आहेत त्यांना हाताखाली घेऊन तो पूर्ण भारतभर हे आंदोलन सुरू करण्याचं त्याची मानसिकता आहे. त्याची मानसिकता आम्ही कधीही सहन करणार नाही. त्याला जशास तसे उत्तर आम्ही देऊ. आणि दुसरी गोष्ट, तो काय म्हणतो, माझ्यावर तुम्ही 1000 गुन्हे दाखल केले तरी हे माझं टार्गेट आहे. माझे 3 टार्गेट कोणते आहेत म्हणतो, एक तर देशातून आंबेडकर संपवणं, आरक्षण संपवणं, संविधान संपवणं आणि मला इथं सनातनी धर्म स्थापन करणे. अरे बाबा, तुला कुणी दिला अधिकार? हा देश घटनेवर चालतो. घटना ही सर्वांसाठी बाबासाहेबांनी लिहिलेली, तुझ्या माझ्या एकट्यासाठी नाही. आज इथले लोकप्रतिनिधी, विविध जातीच्या लोकांनी फक्त का बाबासाहेबांनी का बौद्ध समाजासाठी घटना लिहिलेली आहे का सर्व जाती समूहासाठी घटना लिहिली आहे? बाबासाहेबांची ही संविधान जे आहे जागतिक स्तरावर एक नंबरचं संविधान आहे. सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून जगाने त्यांना स्वीकार केलेले. अशा मानसिक काय सडक्या विचाराच्या लोकांना आम्ही जशास तसे उत्तर देऊ. आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला इथं त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा म्हणून आमच्या पूर्ण महिला संघटना इथं आलेल्या आहेत. एवढी दखल शासनाने घ्यावा, नाही तर याचे अन्यथा गंभीर परिणाम शासनाला भोगावे लागतील. मी तर म्हणते, हे BJP सरकार ते ग्वालियरचं सरकार आणि महाराष्ट्र सरकार काय करायला लागले? आमच्या तरुण मुलांचे काय मुर्दे पाडायचे का? काय तुम्हाला दंगली घडवायचेत काय? काय मनसुबे आहेत तुमचे? का त्याच्यावर ॲक्शन घेत नाहीत? हा घरात बसायला लागला आणि वेगवेगळ्या रील्स बनवून पूर्ण प्रसारित करायला इतक्या गलिच्छ भाषेमध्ये आज मी सांगू शकत नाही, एवढ्या गलिच्छ भाषेमध्ये आमच्या महामानवाला ज्यांनी आम्हाला माणसात आणून बसवलं यांच्याबद्दल असे अपमानजनक जर हा बोलत असाल, आम्ही भीम अनुयायी आहोत, आम्ही शांतीचे मार्गाने चालणारे लोक आहोत. आम्हाला बाबासाहेबांनी बुद्ध धम्म दिलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही सर्व महिलांनी पांढऱ्या साड्या घालून आलो. पण याचा अर्थ असा नाही की आम्ही शांत बसलात म्हणून जशास तसे उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नक्कीच ठिकाणी जी काही अन्यायाविरुद्ध लढा आहे तो बीडमधनं उभा राहतोय. खऱ्या अर्थानं पाहिलं काय सांगाल ताई, काय एकंदरीत मागणी आहे? आता पोलीस स्टेशनमध्ये आहात, काय सांगाल?
आमची मागणी एवढीच आहे, आमच्या आंबेडकरांना तथागतांना जे बोट दाखवील त्याचं बोट मोडू, जे जिबीनं बोलाल त्याची जीभ छाटू. आणि आमच्या जर मागण्या नाही मंजूर केल्या तर आम्ही साहेबांना पण काय करायचंय ते करू. आमचं रक्त सांडलं तर हरकत नाही, फक्त आमच्या आंबेडकरांना जरी कुणी असं जवानांनी बोललं तरी त्याची जबान खिचून काढू आम्ही. ह्यांना काय वाटत असेल की आम्ही काही बोलायला लागलो, अरे बाराच्या ना तुमचा बाप तो खरा नाही, ह्यो बाप खरा आहे. जे बाप खरा नाही खरा आहे त्याच बापाने आम्ही पैदा केलेला असेल. तो घरात बसून काय हे करतोस म्हणा, बाहेरी मैदानात माझ्याकडं आम्ही आहे तिथं.
नक्कीच पाहिलं गेलं तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो कोणी अपमान करेल त्याला आम्ही सोडणार नाहीत. या महिला सध्या प्रचंड प्रमाणात संतापलेल्या आहेत. आता शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी आलेल्या आहेत. येणाऱ्या काळात जर अटक नाही झाली तर आम्ही उग्र आंदोलन करू असं या ठिकाणी स्पष्ट बोललं जात आहे.
मी सर्व महिला आजच्या इथं जमलेला होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव, ज्यांना प्रज्ञासूर्य म्हटलेलं आहे. प्रज्ञासूर्य म्हणजे त्यांच्यासारखं जगामध्ये नॉलेज कुणाकडेच नाही आहे. त्यांनी जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेलं संविधान जे भारताला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये न्याय, समता, बंधुता हे त्यांनी मांडलेलं आहे. न्याय, समता, बंधुता जर तुम्हाला मान्य नसेल, तुम्ही जर मनुस्मृती पाहिजे असेल तुम्हाला, तर माझं म्हणणं आहे की तुम्ही स्वतः मनुस्मृतीप्रमाणे वागा ना. तुमच्या महिला घरात बसवा, त्यांचे मिस्टर जर मेले तर त्याच्यानंतर त्यांना सती पाठवा. तुम्ही जे सगळ्या नोकऱ्या सोडून तुम्ही भटजीचं काम का करत बसत नाही मंदिरामध्ये? तुम्ही का इथं आमच्या संविधानावर नाव ठेवत आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर तुम्ही कमेंट्स करता एवढे घाणेरडे? तुम्हाला कुणी अधिकार दिलेला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी ते देशभक्त होते. जर त्यांनी त्यांच्या मनात आलं असतं तर ते वेगळे जिनासारखं त्यांनी स्वतंत्र देश मागितला असता. पण बाबासाहेब अखंड भारत त्यांना महत्त्वाचा वाटला आणि त्यांनी देशासाठी एवढं मोठं संविधान लिहून न्याय, समता, बंधुता हा मार्ग दिलेला आहे. आणि त्याच्यासोबतच आमच्या सर्व बांधवांना शांततेच्या मार्ग देण्यासाठी त्यांनी भगवान बुद्धाच्या चरणात आणलेलं आहे. म्हणून आज आम्ही हे शांततेच्या मार्गात आज आम्ही हे निवेदन देणार आहोत. आम्ही कुठलीही म्हणजे हिंसा वगैरे करणार नाही आहे. फक्त शांततेच्या मार्गात आम्हाला न्याय पाहिजे आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही असं बोलणं हे चुकीचं आहे, याची तुम्हाला लाज वाटायला पाहिजे, तुम्ही याच्यासाठी माफी मागायला पाहिजे. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
विचाराचा आणि सडलेल्या विचाराचा हा जो माणूस आहे, तर याच्यावरती शासनानं कठोरातली कठोर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करावी आणि याला कायमचा त्याने कुठेही शेण न खाल्लं पाहिजे बाहेर येऊन, अशा प्रकारे त्याला अशी कठोर शिक्षा करा की तो बाहेर आला नाही पाहिजे. आणि त्याची मनुवादी जे त्याच्या डोक्यामध्ये सडलेले जे विचार आहेत ते त्याने ते जेलमध्ये अख्खं आयुष्य त्यानं तिथंच ते घातलं पाहिजे. अशा एका माणसामुळं अख्खा भारतातला समाज आणि अख्ख्या भारतातली एक एक महिला त्याच्यावर असा मनस्ताप करते की तो जर बाहेर आला किंवा त्याच्यावर केस दाखल नाही झाली, तो अटक नाही झाला, तर सगळ्या महिला मंडळ मिळून किंवा आमच्या पोरांना आम्ही पुढे येऊ देणार नाहीत. कारण जे मनुवादी जे शासनकर्ते आहेत यांना एवढंच करायचं की दंगे फसाद घडवून आणायचे आणि आमच्या तरुण पिढीला बरबाद करायचं आहे. आणि यांचे कट कारस्थान असेच आहेत की तरुण पिढीला आमच्या बरबाद करायचे, पण हे त्यांचं आम्ही घडून येऊ देणार नाही. कट कारस्थान ह्यांचं जे चाललेलं आहे ते आम्ही त्यांचं होऊ देणार नाही. आणि आम्ही आता असा पाऊल उचलणार आहेत सगळ्या महिला मंडळ मिळून की ह्याला आम्ही कोणत्या प्रकारे आणि कुठे गाठायचे हे आम्ही आमच्या पद्धतीनं ठरवू. जर शासनानं ह्याच्यावर कडक कारवाई जर नाही केली तर आम्हाला ह्याच्याबद्दल चांगल्या प्रकारे विचार करावा लागेल आणि ह्याची दखल आम्हाला स्वतःला घ्यावा लागेल. जय भीम, बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाही आणि त्यांचं संविधान कोणी कोणी पण संपू शकणार नाही, कारण देश हा संविधानावरच चालत आहे. मग त्यांना संपवायचं काय अधिकार आहे? बाबासाहेबांनी जे घटनेमध्ये लिहिलेलं आहे ती घटना तुम्ही अंमलात आणा ना, त्याच्यावर काय दुसरं काय वाक्य बोलू नका. आम्ही महिलाच तुम्हाला ठेचायला कारणीभूत म्हणजे ठेचून काढू, आम्ही सक्षम आहोत. आम्हाला काय तलवारीने किंवा कशाने शस्त्राने आम्हाला तुम्हाला उत्तर द्यायचं नाही, आम्हाला फक्त लेखणीने उत्तर द्यायचं आहे, असं मी एवढं सांगू शकते. आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी असं आमचं सगळ्या महिलांचं मत आहे. आणि आमच्या महिलांच्या विरोधात कुणीही
आपला भारत देश अनेकातून एकतेने नांदत आहे आणि हा वकील आहे, त्याला वकील म्हणण्याची सुद्धा लाज वाटते की तो देशामध्ये दंगा पसरायचं काम करत आहे आणि त्यांनी हे असं काही करू नाही. सगळे व्यवस्थित नांदत आहेत बाबासाहेबांच्या संविधानामुळे, तर ह्याचंही असलं वक्तव्य खपवून घेणार नाही. बाबासाहेबाला तो म्हणतो की इंग्रजांचा गुलाम आहे, खूप घाण घाण तो बोललेला आहे, तरी त्याचं असं आम्ही काही खपवून घेणार नाही, एवढंच मी सांगते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर टीका केली जाते, काय प्रत्युत्तर असेल अशा लोकांना?
आज जे आमचे गवई साहेब आहेत ते सरन्यायाधीश आहेत आणि त्या ठिकाणी जर त्यांनी एखादा प्रश्न उपस्थित केला आणि त्याच कोर्टामध्ये एक वकील त्यांच्यावरती बूट फेकून मारतो, ही खूप निंदनीय बात आहे. कारण जे संविधान सगळ्यांना संविधान लागू होतंय, तो पण वकील झालाय, तो कुणाच्या ह्याच्यावरती, संविधानाच्या ह्याच्यावरती, म्हणून आम्ही त्याचा निषेध करत आहोत. आज म्हणजे जो माणूस आज एवढ्या मोठ्या पदावरती आहे, आज त्याचा अपमान होतोय, मग आमच्यासारख्या सामान्य जनतेचं काय? म्हणून आज आमची ही सर्व भीम संघटना, आम्ही सर्व महिला आज पूर्ण ह्याच्यामध्ये उतरलेलो आहोत आणि त्याला त्या नराधमाला म्हणजे तो नराधमच बनावं लागेल, तो देशद्रोही आहे. आज त्यांनी हे बूट फेकून मारणं म्हणजे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी. नसता ह्यापुढेही आम्ही यापेक्षाही खूप मोठे आंदोलन छेडणार आहोत. एवढंच बोलते. जय भीम. भारतीय संविधानाचा.
बाबासाहेबांनी एवढं आपल्याला म्हणजे मागासवर्गीय तुच्छ लोक म्हणजे अंधश्रद्धे आणि म्हणजे खालची जात बाबासाहेबांनी त्या काळात बाबासाहेबाच्या एकटे होते बाबासाहेब, बाबासाहेबाचे 4 मुलं गेले तरी बाबासाहेबांनी घरी पाहिलं नाही का? तर हे अंधश्रद्धे तुच्छ शूद्र लोकांचं इतके माझ्यासमोर एवढे अंधश्रद्धेमध्ये एवढे वाईट प्रसंग आहे, तर माझ्या समाजाचं काय आहे? तर बाबासाहेबांनी 4 लेकरं गेले तरी पाहिलं नाही घरी. आणि आपल्याला सर्वांसाठी संविधान शांतता आणि सुख समाधानी राहण्यासाठी आपल्याला संविधान दिलेलं आहे. मी आताच बुद्धगयाहून ओरडला क्षेत्रामधून मी विपश्यना करून आलेले आहे. तर महाबोधी विहारामध्ये मनुवादी लोक आम्हाला मध्ये शिरू दिलं नाही. अरे मनुवादीचं सरकार बनवायला लागले, हिंदू राष्ट्र, अरे बापाचं राष्ट्र आहे हे, बुद्ध देश, बुद्धाचा देश आहे, बुद्ध धरती आहे. अरे तुमचं का नाही, तुम्ही किती कर्मकांड करा मनुवादी हो, शेवटी बाबासाहेबाचं हे स्वप्न साकार होणार. आणि मनुवादी जेवढे काय काय करतात, ह्यांच्या राजूगाईवर साहेबावर हल्ला केला आणि आता या मनुवाद्याने बाबासाहेबाला अपशब्द बोलले. अरे तुम्ही किती हल्ला करा, तुम्हाला भीमा कोरेगाव एक ना एक दिन घडल्याशिवाय तुम्हाला दाखवायला हे बाबासाहेबांनी आपला संयमाचा शांतीचा मार्ग दिलेला आहे, म्हणून आम्ही संयम पाळतो. तुम्हाला एक दिन दाखवावं लागेल, भीमा कोरेगाव घडवायला वेळ लागणार नाही. तरी मनुवाद्याला माझं एवढे सांगायचे ते तुम्ही शांततेने संविधानाच्या ह्याच्यावर तुम्ही चाला, नाही तर तुम्हाला म्हणून भीमा कोरेगाव एक दिवस घडवल्याशिवाय आम्ही राहणार नाहोत. आणि आम्ही आता सक्षम आहोत, आम्ही सुद्धा आहोत, आम्ही आता बेशुद्धमध्ये पडलेले नाहोत. बाबासाहेब एकटे असताना एवढे केले तर आम्ही आता आमचा समाज जागृत आहे, झोपलेला नाही तरी.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.